नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र. चांगल्यासाठी बेधडक बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
शक्तीपीठ महामार्ग जाणार पद्माळे सांगली व सांगलीवाडीच्या पूरपट्ट्यातून महापुराची तीव्रता वाढण्याची शक्यता, फेरविचार करण्याची आपत्ती व्यवस्थापन बैठकीत मागणी. भोसेतील नितीन गडकरींनी वाचविलेला वटवृक्ष कोसळला, फांद्या 700 गावात लावून स्मृतिजतन जिल्हा परिषदेचा निर्णय. कडेगावमधील नागरिकांचा टेंभूच्या पाण्यासाठी प्रांताधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा, संतप्त नागरिकांची घोषणाबाजी आणि निदर्शने.